आपलं उद्या कशा पद्धतीने वर्किंग करायचं आणि उद्या मार्केट कसं राहू शकते. आपण ज्या पद्धतीने ऑलरेडी ज्या ज्या वेळा प्रेडिक्शन केलं त्या त्यावर त्या त्या वेळेला मार्केटनं परफेक्टली आणि प्रॉ म्हणजे परफेक्ट आणि परफेक्टच वर्किंग केलं आहे. तर एक्झॅक्टली आता मार्केटमध्ये जर लेवल बघितलं तर पन्नास हजार चारशे अठ्ठ्याऐंशी ही एक लेवल अशी आहे की इथून जर या मार्केटनं ब्रेक केलं तर पन्नास आठशे अडतीस आणि त्यानंतर एकावन्न हजार सत्याहत्तर ही लेवल पण आपल्याला मार्केटमध्ये दिसून येऊ शकते. एकावन्न हजार एकशे पंचावन्न जर त्या लेवलनं क्रिएट केलं तर एकावन्न हजार चारशे सेहेचाळीस आणि एकावन्न सातशे ब्याऐंशी ही पण लवकरात लवकर मार्केटमध्ये ह्या लेवल दिसून येऊ शकतात. आता बँक nifty मध्ये जर स्ट्रॉंग सपोर्ट झोन जर म्हणला किंवा मार्केट पुलबॅक देईल असं जर म्हणला तर हाच एक झोन असा आहे की मार्केटमध्ये इथून पुलबॅक द्यायला पाहिजे किंवा इथून अप साईडला जायला पाहिजे. जसं nifty अजून त्या लेवलला आला नाही किंवा त्या सपोर्ट झोनला आला नाही तसं बँक nifty चं काही नाही, कारण banknifty ऑलरेडी सपोर्ट झोनलाच आहे आणि इथूनच बँक nifty ना सपोर्ट द्यायला पाहिजे. जर समजून जर की इथून त्यांना सपोर्ट घेऊ शकला नाही तर अजून एक लेवल आहे ती म्हणजे एकोणपन्नास हजार सत्याहत्तर. पण पन्नास हजार ही लेवल बऱ्यापैकी जरा स्ट्रॉंग असणार, मार्केटला याला थांबणं किंवा याला सहजासहजी ब्रेक करणं हे सहजासहजी पॉसिबल नाही असं मला वैयक्तिक वाटतंय. माझ्या हिशोबानं तुम्ही जर मार्केटला इथे बघितला तर पन्नास हजार पासून प्रॉपर सपोर्ट घेऊन त्यांनी ग्रीन कॅन्डल क्लोजिंग केलाय आणि हीच ग्रीन कॅन्डल कंटिन्यू बनवून बनवून परत मार्केटनं आहे तसं लेवलला आपल्याला परत ज्या लेवल म्हणजे जिथे त्रेपन्न हजार गेला होता तसं त्रेपन्न हजार परत ह्या लेवल आपल्याला दिसून येऊ शकतात मार्केटमध्ये. तर एक्झॅक्टली बघा बँक nifty मध्ये तुम्हाला सोमवारी किंवा ह्या वीकमध्ये जरा जास्तीत जास्त आपल्याला सी साईडचा विचार करायचा आहे. पी साईडचा जर विचार करत असाल तर तुम्ही रोजचं प्रेडिक्शन आपण बघत राहा, त्यामध्ये तुम्हाला मी सांगेल आता आज पी ला बघायचं आहे किंवा सी ला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला प्रेडिक्शनमध्ये डिस्कशन होतील. पण तुम्हाला उद्या साईडला म्हणजे उद्या म्हणजे एक्झॅक्टली आता उद्या मार्केट बंद आहे, डायरेक्ट आपण सोमवारी बघणार आहे मार्केटमध्ये. तर सोमवारी तुम्हाला जे पण व्ह्यू करायचं जरा सी साईडला आणि त्या वीकमध्ये पण म्हणजे ह्या त्या वीकमध्ये पण जरा सी साईडला राहायचं आहे. जसे लेवल दिलं त्या लेवलला परफेक्ट तुम्ही फॉलो करत राहा. आता बघा nifty मध्ये जर लेवल तुम्ही डिस्कशन केला तर nifty मधल्या सगळ्या लेवल आपल्या अचूक पद्धतीने प्रॉपर असं वर्किंग करतात आणि ऑलरेडी करत आलेले आहेत. सेम पद्धत आता एक्झॅक्टली पहिला टार्गेट अचीव केले, सेकंडरीसाठी फक्त पेंडिंग आहे. सेकंडरी पण माझ्याशी फ्लॅट किंवा गॅप डाऊन ओपन करून टार्गेट डन करून पण एक्झॅक्टली समजा जर गॅप अप झाला तर परत तुम्हाला ह्या ठिकाणी कॉलला कंडिशनला बसायचं आहे. इथे बघा सकाळीच आपण पुटला मेन्शन केलं तर पुटलाच होतं, इथे कुठल्याही कॉलला मी इथून पण कॉल आउट दिला नाही. प्रॉपर फ्लॅट ओपन होऊन पुट म्हणजे वरती गेला आणि बरोबर कॉलला पुटला त्याने ब्रेक केलं. स्टॉप लॉस तुमचा ऑलमोस्ट बघा हा होता आणि ही रिटेस्ट करून त्यानं पहिलं टार्गेट तुमचा अचीव केलं. म्हणजे ही जी सिस्टीम आहे ती रिटेस्टची कन्सेप्ट होती. जे ज्या व्यक्तीचं जास्त नॉलेज आहे मार्केटमध्ये त्याला ही कन्सेप्ट लक्षात येतात, पण तो कधीही कॉलला इथं बसत नाही. बरेच जण ट्रॅप पण होतात माझी आपले प्रेडिक्शन बघून, म्हणजे ट्रॅपिंग व्हायचं नाही कारण ऑलरेडी पुटला त्याने ब्रेक केलं, मग पुटचा जो पण स्टॉप लॉस हिट होत नाही तो पण तुम्हाला जे पण आहे ते पुटलाच वर्किंग करायचं, सीला वर्किंग करायचं नाही. तर बऱ्याच कमी जणांना माहिती आहे. आणि ह्या अशा कन्सेप्ट तुम्हाला जर समजून घ्यायच्या असेल किंवा समजायला म्हणजे पाहिजे तर तुम्हाला आपल्याला काय करायचं, वीस तारखेला वीस नोव्हेंबरला आपला एक सेमिनार होणार आहे. तो सेमिनार संध्याकाळी सात वाजता होणार आहे. त्याच्यामध्ये सगळ्या basic, advance, pro advance, equity, M C X म्हणजे ह्याच्यामधलं थोड्या थोड्या गोष्टी तुम्हाला घेऊन आपलं बेसिकचे लेक्चर होणार. पण मी हे बेसिक नाही, ह्याच्यामध्ये ॲडव्हान्स थेरी असणार आहेत. तुम्हाला चार स्ट्रॅटजी, चार कन्सेप्ट आणि अशा कन्सेप्ट असतील जे तुम्हाला बाईंग सेलसाठी जे मदत करतील, चांगल्या पद्धतीने तुम्हाला प्रॉफिट्स काढून पण देतील. ओके, तर नक्की तुम्ही जॉईन करा. जॉईन करण्यासाठी त्याची बायोमध्ये म्हणजे इंस्टाच्या पेजला आपल्या AC.PROFESSIONAL असं सर्च करा आणि तिथं बायोमध्ये लिंक आहे, त्या बायोमध्ये लिंक केला की आपले पैसे ते येऊन जाईल. त्या बायोमध्ये गेला की <clears throat> ग्रुपला तुम्हाला व्हॉट्सअपला जॉईन करायचा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला रोजच्या रोज नोटिफाय पण येऊन जाईल. प्लस आपली बॅच ती लवकर चालू होऊन जाईल, सॉरी म्हणजे तो सेमिनार वीस तारखेला लवकर चालू होऊन जाईल. तर एक्झॅक्टली बघा, nifty ला पण जर तुम्ही वन डेच्या ग्राफ टाइम फ्रेमनुसार जर बघितला तर nifty पण अजून जरा सपोर्ट झोनला नाही आहे, कारण nifty मध्ये जे पण आहे ते डाऊन फॉल सारखं सारखं दिसत आहे. इथून जे मार्केट डाऊनफॉल झालं ते डाऊनफॉल कंटिन्यू आहे आणि हा डाऊनफॉल डाऊन साईडला कधी जाऊ शकतो, तेवीस हजार चारशे दहा आणि तेवीस हजार चारशे चौदा, म्हणजे दहा आणि चौदा सेमच रेंज असेल, रेंज आहे. तर ह्या दोन पासून बाईंग येणं पॉसिबल आहे मार्केटमध्ये. इथूनच मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीने थोडंसं मुवमेंट होऊ शकते. सगळ्यात बेस्ट वे किंवा सगळ्यात स्ट्रॉंग सपोर्ट तेवीस हजार एकशे दहा आहे. हा जर मार्केट जर इथं टच आला तर इथूनच पुलबॅक मोठं होऊ शकतं असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. कारण मागं जर तुम्ही बघितलं तर मार्केट ह्या झोनपासून रिव्हर्सल मोठं फिरलेलं आहे, म्हणजे खाली रिव्हर्सल फिरलेला आहे. जिथं रेजिस्टन्स आहे मग इथं सपोर्ट म्हणून ऍक्ट होऊ शकतं. इथून कॉल साईडला चांगल्या पद्धतीने मुवमेंट आपल्या ठिकाणी देऊ शकतो. ओके, तर अशाच प्रिडिक्शनसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you.